नमस्कार मंडळी, आज आपण खूप महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती माहिती म्हणजे माइट्स, कोळी किंवा मकडी याच्या नियंत्रणासाठी बाजारपेठेमध्ये कोणते चांगले औषधी आहे की ज्यामुळे 100% नियंत्रण आपल्याला मिळेल. भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वांगी असते, भरपूर साऱ्या प्रकारचे भाजीपाला पिके असते, तर त्याच्यावर वापरण्यात येणारे कीटकनाशक कोणते की जेणेकरून मकडी, कोळी किंवा माइट्स हे मरेल, तर त्याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मी तुम्हाला 7 ते 8 प्रकारचे कीटकनाशक सांगणार आहे. त्यापैकी तुम्ही कोणतेही कीटकनाशक वापरून तुमच्या पिकावर असलेली कोळी हिला मारू शकता. खूप जबरदस्त नियंत्रण देणारे औषधी मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, कारण खूप कामाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तर महत्त्वाचं म्हणजे कोळी येते कुठून, तर आपल्या धुऱ्याकडून. म्हणजे आपण जर साईडनं जर त्याला कुंपण केलं किंवा बारीक जाळी वापरली किंवा ट्रॅप्स लावले किंवा साईडनं जर धुऱ्यानं फवारणी करत गेलो तर आपल्या शेतामध्ये कोळीचा अटॅक हा कमी येणार. त्याचप्रमाणे आपण एका ठिकाणी उभं असल्यावर आपल्याला जर गरमी होत असेल, घाम येत असेल तर तसं वातावरण ह्या कोळीला पोषक असते आणि तेव्हा याचं जे प्रमाण आहे तर हे वाढत असते किंवा याचं उद्रेक हा वाढत असतो. त्याचप्रमाणे वातावरण चेंज होते, म्हणजे पावसाळ्यातून हिवाळा, हिवाळ्यातून उन्हाळा, उन्हाळ्यातून पटकन कुठं पाणी पडणे, तर असं दमट वातावरण जर असेल तर तेव्हा याचा जे प्रमाण आहे तर हे वाढत असतं. आता हे झालं याचं प्रमाणाबद्दल किंवा याच्याबद्दल. तर आता महत्त्वाचं येतो की याच्यावर नियंत्रणासाठी बाजारपेठेमध्ये कोणते अशी औषधी आहे, तर मी तुम्हाला 8 कंपन्यांची औषधी सांगतो. पद्धतशीर आहे का, तुम्हाला खूप कामाची माहिती मी या व्हिडिओमधून देणार आहे. सगळ्यात प्रथम पहिली कंपनी, याच्यामध्ये मी ज्या कंपन्या सांगणार आहे तर हे पहिली दुसरी याच्यामध्ये नाही, फक्त एक क्रम लावलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे नसेल ते वापरू शकता. याच्यामध्ये कोणतीही कंपनी चांगली किंवा वाईट नाही, फक्त एक क्रम लावला. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिलं ते म्हणजे BASF कंपनीचं इंटरप्राईड, हे 1.5 मिली 1 लिटर पाण्यासाठी वापरू शकतो. त्याचप्रमाणे तिसरं ते म्हणजे क्रिस्टल कंपनीचं ॲबेसिन, हे ॲबेसिन सुद्धा खूप चांगला आहे. ॲबेसिनचा डोस 1 मिली प्रति 1 लिटर पाण्यासाठी आहे. त्याचप्रमाणे बायर कंपनीचं ओबेरॉन, आता हे ओबेरॉन सुद्धा खूप चांगलं कीटकनाशक आहे. ओबेरॉनचा डोस 1 मिली 1 लिटर पाण्यासाठी आहे. त्याचप्रमाणे सिजंटा कंपनीचं ओलियम टार्गो, याचं 1 मिली 1 लिटर पाण्यासाठी आपण याचं प्रमाण हे घेऊ शकतो. त्याचप्रमाणे बायर कंपनीचं मोवेंटो, तर हे मोवेंटोचं प्रमाण आहे 1 मिली 1 लिटर पाण्यासाठी. त्याचप्रमाणे सुमोटोमो कंपनीचं मिओथ्रिन, आता हे मिओथ्रिन सुद्धा खूप जबरदस्त काम करतंय, 2.5 मिली 1 लिटर पाण्यासाठी याचा डोस आहे. आणि शेवटचं म्हणजे धानुका कंपनीचं ओमाइट, आता ह्या ओमाइटचा 2.5 ते 3 ml 1 litre पाण्यासाठी आपण याचा उपयोग हा करू शकतो. खूप जबरदस्त रिझल्ट देणारे हे ओमाइट सुद्धा आहे. प्रति एकरासाठी 300 मिली आपण याचा उपयोग हा करू शकतो. तर बाजारपेठेमध्ये मिळणारे मी तुम्हाला 8 कंपन्यांचे 8 प्रोडक्ट सांगितले आहे, याच्यामधून तुम्ही कोणतेही वापरू शकता.
हेच वापरा तेच वापरा नाही, तुम्ही अल्टी पलटी करून कोणतेही वापरू शकता. तुम्हाला जबरदस्त असा रिझल्ट माइट्स कोळी किंवा ज्याला आपण मकडी म्हणतो तर याच्यापासून चांगला रिझल्ट हा मिळणार आहे. भरपूर शेतकरी त्रासले सुद्धा आहे आणि या किडीला कंटाळून पिके सुद्धा उपडत आहे. परंतु असं न करता मी सांगितल्याप्रमाणे कोणतेही कीटकनाशक तुम्ही जर वापरले तर खूप जबरदस्त रिझल्ट तुम्हाला असा मिळणार आहे. याच्यामध्ये घटकांचा विचार केला किंवा एका एका प्रोडक्टबद्दल जर माहिती हवी असेल तर मला कमेंट करा. मी नाव घेतलेल्या प्रत्येक प्रोडक्टची डिटेलमध्ये घटक कोणता आहे, प्रमाण किती घ्यायचं, त्याच्यासारखे कोणते आहे, त्याचप्रमाणे किती दिवसापर्यंत नियंत्रण करते, कोणकोणत्या किडीवर नियंत्रण करते, कोणकोणत्या औषधांसोबत वापरायचे आहे, संपूर्ण म्हणजे त्याची सखोल माहिती, प्रत्येक प्रोडक्टची सखोल माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट्स करा. मी त्या प्रोडक्टवर माहिती बनवण्याचा नक्कीच तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचा तेथे फायदा होईल आणि त्यांचे पीक तेथे वाचल्या जाईल आणि त्यांना चांगल्यात चांगला नफा हा शेतीपासून मिळाला जाईल. सध्याची कंडिशन खूप बेकार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, एवढीच मला तुम्हाला विनंती आहे. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर तुम्ही सुद्धा लाईक करा, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमचा शेतकरी मित्र Rahul Shinde. धन्यवाद.